बुद्धिदाता, सुखकर्ता, दुःखहर्ता श्री गणेश तुमच्या आयुष्यातील सर्व विघ्नांचं हरण करो. चंदगड विधानसभेतील सर्व नागरिकांना भाजप नेते शिवाजीराव पाटील यांच्यातर्फे मंगलमय शुभेच्छा. भाजप नेते शिवाजीराव पाटील हे दरवर्षी विकास कामे व सामाजिक कार्यासह सांस्कृतिक कार्यातही अग्रेसर असतात. दहीहंडी, होम मिनिस्टर, गणेशोत्सव स्पर्धा, किल्ले स्पर्धा असे विविध स्पर्धा ठेवून उत्सव साजरा करत असतात. याविषयी ही स्वामी प्रतिष्ठानतर्फे तब्बल एक लाखाहून अधिक रकमेची गणेशोत्सव स्पर्धा त्यांनी आयोजित केलेली आहे. खास गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील नागरिकांसाठी या गणेशोत्सव निमित्ताने तब्बल एक लाखाहून अधिक बक्षिसे असणारी भव्य अशी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे, ज्यात आपल्या घरातील अथवा मंडळाचा डेकोरेशनचा व्हिडिओ आडव्या स्क्रीनवर शूटिंग करा व आमच्या nine seven six six seven eight four five zero zero या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा आणि जिंका भरघोस बक्षिसं. ही स्पर्धा पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. व्हिडिओ सकट तुमचे नाव, गाव, तालुका, डेकोरेशन विषय व बाप्पा सकट एक सेल्फी आमच्या दिलेल्या क्रमांकावर पाठवावा. व्हिडिओ शक्यतो दोन मिनिटाच्या आत असावा. या डेकोरेशनसाठी तीस पॉईंट असतील. सध्याच्या वास्तविक परिस्थितीवर काही डेकोरेशन असल्यास त्यासाठी दहा पॉईंट असतील. तसेच व्हिडिओ सादरीकरणासाठी तीस पॉईंट असतील व आमच्या माध्यमातून प्रसारित झालेल्या व्हिडिओला आलेल्या व्ह्युअर्सला तीस पॉईंट असतील. सार्वजनिक विभागासाठी एकूण सात बक्षिसे असणार आहेत, तर घरगुती स्पर्धकांसाठी एकूण दहा बक्षिसं असणार आहेत. स्पर्धेचे सर्व निर्णय हे आयोजकांकडे असतील. या स्पर्धेत विजेत्या स्पर्धकांना रोख पारितोषिक व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे, तर सहभागी सर्व स्पर्धकांना प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हा. गणपती बाप्पा मोरया. Media partner Kolhapur live news.